पूज्य साने गुरुजी विद्यालयात योगदिन उत्साहात संपन्न. पूज्य साने गुरुजी विद्यामंदिर पालगड या शाळेत जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला JCI दापोलीचे अध्यक्ष ऋत्विक बापट, JCIचे माजी अध्यक्ष समीर कदम, पालगड आरोग्य केंद्राच्या नीलम साळुंके, आशासेविका श्वेता जंगम, अक्षता चिले, मदतनीस अंकिता मानकर, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, इयत्ता 5वी ते 10वीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. सर्वप्रथम शाळेचे मुख्याध्यापक प्रसाद पावशे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. JCIचे अध्यक्ष ऋत्विक बापट यांनी योगाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. मंजिरी शितूत यांनी योगाचा इतिहास व आजच्या काळात योगाची गरज याविषयी मार्गदर्शन केले. मुख्याध्यापकांनी योग व सूर्यनमस्कार याविषयी विद्यार्थ्यांशी हितगुज केले. इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी स्वतंत्रपणे गाण्यावर योगाची मनमोहक प्रात्यक्षिके करून दाखवली व प्रेक्षकांची वाहवा मिळवली. ही प्रात्यक्षिके बसवण्यासाठी शाळेतील मनुजा वादक व रश्मी कदम यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. मनुजा वादक यांनी स्वतः मुलींसोबत योगा प्रात्यक्षिके सादर केली व सर्वांना योग करण्यासाठी प्रेरित केले. यानंतर योग शिक्षिका मंजिरी शितूत यांनी इयत्ता 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना योगाची विविध प्रात्यक्षिके करून दाखवली व विद्यार्थ्यांकडून करून घेतली. यात आरोग्य खात्याचे कर्मचारी, आशा सेविका, शिक्षक दत्तप्रसाद गुरव, संदीप शिंदे, प्रसाद पेवेकर, निलेश वर्णे, JCIचे सदस्य, पालगड MSCITचे आदित्य मोरे, रोशनी भुवड उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य शरदरावजी केळकर व सर्व संचालक मंडळ यांच्या वतीने योग दिनाच्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.